शिर्डीस ज्याचे लागतील पाय, टळती अपाय सर्व त्याचे. अशी ही अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ भगवंताची जी काही पायीवारी आहे पालखी, ही बीडवरनं गेली एकोणीस वर्षापासून अविरत अशी चालू आहे. आणि अशा या पालखीमध्ये नऊ मुक्काम असतात आणि दहाव्या दिवशी आपण सर्वजण शिर्डीला पोहोचतो. शिर्डी या पालखीमध्ये जवळपास दोनशे ते अडीचशे साई भक्त असतात आणि प्रत्येक ठिकाणी मुक्कामाची व्य व्यवस्थित अशी सोय केलेली असते. आजच्या या धकाधकीच्या कारणामध्ये आणि व्हायरल इन्फेक्शनमुळे सर्व भक्तांना बिस्लेरीचं वॉटरची सोय केलेली आहे. दुपा सकाळी नाश्ता यजमानांकडनं होत राहतो रस्त्यात चालताना. आम्ही सकाळी साडेसहा वाजता आम्ही जे काही पालखीचं जे काही मुक्कामाचं स्थान असतं ते साडेसहा वाजता सोडतो आणि साडेनऊच्या आसपास आमचा नाश्ता होतो. पुन्हा दुपारी साडेबारा वाजता बाबांची माध्यान्ह आरती होते. बाबांची माध्यान्ह आरती होऊन बाबांना जो काही नैवेद्य अर्पण केलेला असतो तो प्रसाद सर्व भक्त घेऊन दोन वाजता पुढील प्रवासाला मार्गस्थ होतात आणि संध्याकाळी साडेसहा वाजता हे मुक्कामाच्या ठिकाणी आम्ही तिथे पोहोचतो. अशा प्रकारे मुक्कामी स्थानी पोहोचल्यानंतर सूर्यास्ताच्या वेळेस बाबांची धूप आरती होते आणि धूप आरतीनंतर सर्व भक्तांना प्रसाद दिलेला जातो. अशा या आमच्या पालखीमध्ये एकोणीस वर्ष झाली ही पालखी चालू आहे आणि या एकोणीस वर्षाच्या पालखीमध्ये तुम्हाला सांगतो, सर्व जेवणाची सोय ही बरोबरच केलेली आहे. एक आचारी असतो, पाच महिला त्यांच्या सहकारी असतात. जेवणाचं सामान सर्व एका टेम्पोमध्ये असतं, सर्व भांडी वगैरे बरोबरच असतात. सर बिस्लेरी वॉटरसाठी आणि झोपायला बसण्याचा टाकण्यासाठी चटाया किंवा बॅगसाठी म्हणून एक टेम्पो असतो आणि बिस्लेरी वॉटरसाठी एक टेम्पो असतो आणि पुन्हा एक जे काही आहे आपले साऊंड सिस्टीमसाठी एक गाडी असते. आणि आम्ही पायी जेव्हा चालत असतो रस्त्याने तेव्हा सर्व भक्तांसाठी एक छोटा हत्तीमध्ये पिण्याच्या पाण्याची सोय केलेली असते. असा हा बाबांच्या पालखीचा सोहळा गेली एकोणीस वर्ष बाबा आमच्याकडनं ही सेवा करून घेत आहेत. आणि अशा या प्रकारे हा अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ भगवंत म्हणजे हा दत्तप्रभूंचा अवतार आहे. श्रीपाद श्री वल्लभाच्या ग्रंथामध्ये तुम्ही अध्याय क्रमांक पंचेचाळीस मध्ये जर बघितलं तर श्रीपाद श्री वल्लभाचा आणि हनुमंतरायाचा तुम्हाला महाराज फार सुंदर असा संवाद आलेला आहे. आणि अशा या संवादामध्ये श्रीपाद श्री वल्लभ हनुमंतरायाला म्हणतात, हे हनुमंता, येणाऱ्या कलयुगामध्ये नाथ रूपामध्ये मी तुझ्यामध्ये स्थित होणार आहे आणि सर्व मंडळी तुला साईनाथ या नावाने ओळखतील. आणि नायक राजाधिराज योगीराज सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ भगवंत आपल्या भक्तांच्या उद्धारासाठी हा अवतार घेऊन आलेला आहे महाराज. अशी ही पालखी अविरत चालू आहे आणि अशीच बाबांनी आमच्याकडून सेवा करून घेत राहावी हे साईनाथांच्या चरणी प्रार्थना. ओम साईराम.